नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त ग्रेव्ही तयार करून karlyachi bhaji. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, इथे मी कारले घेतलेले आहेत आणि मी 2 जणांना पुरेल अशी एवढीच भाजी बनवणार आहे. तर छान अशी ग्रेव्ही तयार करून आपल्याला आज karlyachi bhaji बनवायची आहे मस्त. आता आपण कारले चिरून घेऊ. तर आता आपण कारले चिरून घेऊ आता. आणि मी बघा कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता याचे उभे काप करायचे आहेत, 4 भाग, असे 4 भाग करायचे आहेत मस्त. खूप छान लागते ग्रेव्ही तयार करून karlyachi bhaji. तर बघा, मी अशा प्रकारे आता सगळे कारले असे चिरून घेणार आहे. असे 4 भाग करायचे आता मस्त मोठे मोठे. आणि हा खालचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघा, मी अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत आणि मी जो हा देठचा भाग आहे तो काढलेला नाही आहे, तो असाच ठेवायचा आहे. तर मी आता अशा प्रकारे छान असे चिरून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याला तेल आणि मीठमध्ये शिजवून घेऊ आता कारल्याला. तर बघा, इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. तेल थोडंसं टाकायचं आहे, कारण आपल्याला फक्त कारले नॉर्मल शिजवून घ्यायचे. परत फोडणीला आपल्याला तेल वरून टाकावं लागेल, म्हणून मला थोडंसं तेल कमीच घेतलेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे मस्त. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण जे कारले घेतले होते ते कारले आता तेलात टाकायचे. मी देठचा भाग राहू दिलेला आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही काढू शकता. आणि वरून मीठ टाकायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बिलकुल कडू न लागणारी कारली करायची आपल्याला आज. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, पाणी बिलकुल टाकायचं नाही.
आता 5 मिनिटं आपल्याला वाफेतच शिजवून घ्यायचे. कारले शिजतायत तोपर्यंत आपण आता ग्रेव्ही तयार करून घेऊ. तर इथं बघा, मी मोठी साईजचा एक कांदा घेतलेला होता. इकडे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं होतं. इकडे अख्खी कांडी लसणाची घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मी कच्चंच मिक्सरमध्ये बारीक करणार आहे, तुम्ही भाजून घेतलं तरी चालेल. आणि आपल्या आवडीनुसार जिरं घ्यायचे. तुम्ही चम्मचच्या सहाय्याने घेतलं तरी चालेल, मी अंदाजे घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. बघा, मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. तर चला आता आपण बघू कारले. परत छान असं मिक्स करून घ्यायचे. परत मी अजून 2 मिनटं झाकण ठेवते. तर चला आता परत बघू आपण. तर आपले जे कारले आहेत नॉर्मल शिजलेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये मी परत तेल टाकणार आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची. तर 2 पळ्या तेल टाकलेले आहे मी. आता परत त्याच्यात जिरं टाकणार आहे थोडं. आणि आपण जी ग्रेव्ही तयार केली होती ती ॲड करायची. आता ही ग्रेव्ही छान अशी 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायची व्यवस्थित. जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत छान अशी भाजून घ्यायची.
तर थोडासा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच छान अशी ग्रेव्ही भाजून घ्यायची व्यवस्थित. तर बघा, अशा प्रकारे छान ग्रेव्ही भाजली गेलेली आहे. आता आपण याच्यात मसाले वगैरे ॲड करू आपण. तर 1 चम्मच इथं धना पावडर घेतलेली मी. 1 चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला, आणि अर्धा चम्मच आपला घरगुती मसाला जो मी घरीच बनवलेला आहे, काळा मसाला, थोडीशी हळद पावडर. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे 2 मिनटं परत अजून. खूप छान असा खमंग वास सुटलेला आहे मस्त. तर मी बघा 2 मिनटं असं छान एकजीव करून घेतलेला आहे मसाला. आता थोडंसं पाणी ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये नॉर्मल. आता कमी पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. जी ग्रेव्ही आहे ती छान शिजवून घ्यायची. तर बघा, मी 2 मिनटं छान अशी शिजवून घेतलेली आहे आणि खूप छान असं तेल सुटलेलं आहे मस्त. ग्रेव्ही छान तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यात कारले ॲड करू आता मस्त. छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत. आता परत मी 1 मिनटं वाफेत शिजवून घेते.
चला आता बघू आपण, 2 मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढं तेवढं पाणी ॲड करायचं आहे आता. आता थोडंसं नॉर्मल मीठ टाकायचं आहे. मी अगोदर पण मीठ टाकलेलं आहे, आता थोडं नॉर्मलच टाकायचं आहे. छान आता मिक्स करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच पाणी टाका, तुम्हाला जेवढी भाजी लागत असेल तेवढं. थोडीशी कोथिंबीर. आता 1 मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची. तर बघा भाजी छान अशी शिजलेली आहे आता मस्त karlyachi bhaji एकच नंबर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण चेक करून घेऊ शिजली का बरं. बघू शकता तुम्ही छान अशी शिजलेली भाजी छान शिजलेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर खूप छान झालेली भाजी, मस्त एकच नंबर झालेली आहे. ग्रेव्हीची भाजी, मस्त कारल्याची ग्रेव्हीची भाजी. तर खूप छान झालेली भाजी बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेली मस्त ग्रेव्हीची भाजी, खूप छान असे तरीसुद्धा आलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.